नाही का? आपणास अशा काही प्रसंगांना तोंड द्यायची वेळ येऊ नये यासाठी माझी विनंती आहे की जे कोणी लाभार्थी बाधित आहेत, आपलं समर्थन असो अगर विरोध असो, त्याबद्दल तुम्हाला लोकशाहीने संपूर्ण अधिकार दिलेले आहेत. पण त्याच्यानंतर की जे काही अपरिहार्य आहे कायद्याने की बाबा नेमकं काय आहे की गेले सप्टेंबर दोन हजार बावीसपासून वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या आधारे आज बारा जिल्हे चार विभाग पादांकृत केले जात आहेत. काही गुप्त म्हणा, काही प्रसिद्ध म्हणा. तर नेमकं काय आहे त्याच्या मागचं कायदेशीर किंवा संविधानिक मर्म, तर ते समजून घ्या. कारण का उद्या असं व्हायला नको की अरे ते असं झालं आणि तसं झालं आणि असं झालं. आलं लक्षात? एकंदरीत शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक, तर तुम्ही ह्या धर्तीचे मूळ मालक आहात, तरी देखील कायद्याचा स्वतःचा एक अंमल असतो, तर तो अंमल आणि तुमचे मूलभूत अधिकार हे संघर्षमय नसावेत. लक्षात आलं का? जे काही तुमचं तुम्हाला कायद्याने अभिप्रेत आहे तर त्यासाठी तुमचा पाठपुरावा निश्चितच असावा, त्यात कुणाचंही दुमत असण्याचं काहीच कारण नाही. फक्त विनंती एवढीच आहे की आज आपण पाहतो की बाबा सप्टेंबर दोन हजार बावीसपासून चार विभागात बारा जिल्ह्यात अशी कारवाई चालू आहे, जी की चार साडेचार किलोमीटरवरती सामाजिक क्षेत्रामधून आता खाजगी क्षेत्रापर्यंत येऊन ठेपलेली आहे. मग ते दगड घेऊन त्याला चुना लावणं, हद्दनिश्चिती असेल, सीमांकन असेल, तांत्रिकदृष्ट्या त्याला काय म्हटलं जातं नाही म्हटलं जात हा विषय नाही आहे. पण ज्या वेळेस जर का संबंधित विभाग आपल्या गटात सर्वे नंबरमध्ये येत आहेत तर ह्याच्या मागची कायदेशीर बाब समजून घ्या की संविधानाने त्यांना काय अधिकार प्राप्त झालेले आहेत की ज्याच्यामुळे तुमच्या मूलभूत अधिकारांवर ते थोडंसं आपण म्हणू शकतो की त्याला बगल मिळालेली आहे. तर नेमकी ही परिस्थिती संघर्षमय नसावी आणि जेणेकरून परत की तुम्हाला वाटेल की आम्हाला कायद्याने हा अधिकार आहे आणि आज त्यांना कायद्याने हा अधिकार प्राप्त झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये संघर्ष नसावा. म्हणजे की काय म्हणू शकता तुम्ही त्याला की प्रशासन, प्राधिकरण किंवा त्यांच्यातर्फे नेमणूक केलेल्या संस्था आणि शेतकरी ह्यांच्यामध्ये संघर्ष होऊ नये कुठं, तर स्थानिक पातळीवरती, जेणेकरून ह्या परिस्थिती दरम्यान शेतकरी सातबारा धारक म्हणून आपल्या स्वतःच्या काय आता कायदेशीर किंवा संविधानिक अपरिहार्यता आपल्यासमोर निर्माण झालेल्या आहेत, तर याचा उहापोह एकदा तज्ज्ञ वकील मंडळी करून करून घ्या, कायदे पंडित यांना एकदा विचारून घ्या, जेणेकरून उद्या जी काही आपण म्हणू शकतो की संघर्ष होईल तर त्यावेळेस निश्चितच तुम्हाला तुमचे कायदेशीर किंवा संविधानिक अधिकार माहिती असावेत. मग ते नेमके कसे तुम्हाला बाधक नसावेत ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात आलं का? मग काय तर की बाबा तुम्ही त्या गोष्टींचा कुठल्या कुठल्या पातळीवरती कसं तुम्ही समाचार घेऊ शकता हे तुम्ही एकदा वकील मंडळींना किंवा कायदे तज्ज्ञांना विचारून घ्या. लक्षात आलं का? माझ्या अंदाजाने सगळ्याच्या लक्षात येत असेल की बांधावरचा वाद आपण निस्तरता निस्तरता पाहतो, पिढ्यानं पिढ्या जातात. लक्षात आलं का? तर इथं तशी काही अपरिहार्यता निर्माण होण्याची शक्यता आहे का नाही या गोष्टींबद्दल जो काही कायदेशीर उहापोह आहे तो निश्चितच जे कोणी जाणकार आहेत, समजदार आहेत, त्यांनी वकील मंडळी किंवा कायदे तज्ज्ञांशी एकदा बसून त्यावरती.